नमस्कार, मी Umesh patil. मित्रांनो, तुम्ही आपली सिरीज जी चालू आहे ती तुम्ही बघताय, खूप चांगला प्रतिसाद येतोय. पर्सनली कॉल येतात की आम्हाला खरंच म्हणजे तुमच्या चॅनल मार्फत जेवढी माहिती भेटते आतापर्यंत यूट्यूबला कोणीच एवढी माहिती देत नाही आहे. आणि मित्रांनो, आपण जी माहिती देतो ती खरी आणि प्रॅक्टिकल असते, म्हणजे जे आपण अनुभवलं आहे त्याच गोष्टी आपण इकडे तुम्हाला दाखवत असतो, सांगत असतो, प्रॅक्टिकल करून दाखवत असतो आणि फायदे, लॉस ह्या सर्व गोष्टी आपण याच्यामध्ये सांगत असतो. आता कसं आहे की तुम्ही लाखोचे शेड बांधलेत, सगळ्या गोष्टी केल्यात, कंपाऊंड केलंय, सर्व केलंय, बरोबर आहे. तुम्ही सर्व गोष्टींचं बजेटसुद्धा बसवलं आहे. साधारण मित्रांनो, आपल्याला कुक्कुटपालन सुरू करायला कमीत कमी 3.5 ते 4 लाख तरी आपल्याकडे पाहिजेत. तर तुम्ही त्याच्यामध्ये शेड, कंपाऊंड, पक्षी खरेदी, फीड, त्याच्यानंतर भांडी, मेडिसिन किंवा इतर अडचणी येणाऱ्या असतील त्या सर्व तुम्ही त्याच्यावर मात करू शकता. नंतर तुम्ही अशा गोष्टी जर करत असाल की तुमच्याकडे पैसे नाही आहेत आणि कमी याच्यातून आपण कुक्कुटपालन चालू करू असं जर तुमच्या डोक्यात विचार असेल तर तुम्ही ह्या व्यवसायामध्ये उतरू नका. दुसरी गोष्ट सांगायची झाली तर आता एक आपल्याला गोष्ट जास्त निदर्शनास येते, ती म्हणजे लोकांनी काय केलंय की इन्व्हेस्टमेंट करतात, म्हणजे सांगायचं झालं तर तुमचे शेड वगैरे बांधतात, सर्व गोष्टी करतात आणि तिथे काय करतात तर 1 ते 2 जोडी किंवा मग एखादा माणूस ठेवतात आणि त्याच्या भरोशामध्ये सर्व गोष्टी करतात. चांगले चांगले 50-50, 60-60 हजाराचे कॅमेरे लावतात प्रत्येक ठिकाणी, असे फोकस म्हणजे कॅमेरे लावले जातात की ऑफिसमध्ये बसून मी माझ्या फार्मवर बघणार आहे. तर मित्रांनो, ह्या व्यवसायामध्ये कोणी पडावं आणि कोणी पडू नये, तर आज ह्याचबद्दल आज चर्चा आहे की हा व्यवसाय नक्की कोणी केला पाहिजे आणि ह्या व्यवसायामध्ये कोणी पडायला नको, जेणेकरून तुमचं नुकसान होणार नाही या हिशोबाने. आता सांगायचं झालं तर तुमच्याकडे चांगली नोकरी आहे, बरोबर आहे. आता जर तुमच्याकडे 50-60 हजार किंवा 40 हजारपासून 30 हजारापासून तुमच्याकडे नोकरी आहे आणि तुम्ही जर असे व्हिडिओज बघून येणार असाल की 2 गुंठ्यामध्ये लाख रुपये कमवा, 5 गुंठ्यामध्ये लाख रुपये कमवा किंवा 1 एकरमध्ये वर्षाकाठी 1 करोड रुपये कमाई किंवा अंडे विक्रीतून झाला लखपती किंवा शिक्षकाची नोकरी सोडून आज करतोय यशस्वी गावरान कुक्कुटपालन किंवा दुसरं सांगायचं झालं तर बँकेची नोकरी सोडून करतोय कुक्कुटपालन, अशा ज्या व्हिडिओज बघून बघून तुम्ही ह्या कुक्कुटपालनाकडे वळत असाल तर मित्रांनो हे खरं नाही आहे. पैसे कमाई भरपूर आहे, पण त्यासाठी तुम्हाला मार्केटिंग करणं गरजेचं आहे. तुमच्याकडे प्रॉपर मार्केटिंग असेल तरच तुम्ही पैसे कमवू शकता, नाहीतर तुम्हाला व्यवसाय तुम्हाला 2 ते 3 वर्ष तर हा फक्त लोकांपुढे मांडण्यातच जातो आणि आपल्याला त्याच्यामध्ये शिकण्यातच जातो. त्याच्यामुळे तुम्ही जर विचार करत असाल की तुम्ही 60 हजाराची नोकरी सोडून लगेच तुम्ही तिकडे लाख रुपये कमवाल, तर मित्रांनो ह्या अफवांमध्ये फसू नका आणि ह्या व्यवसायाकडे वळू नका. ठीक आहे, तुम्ही आता हा व्यवसाय कोण करू शकता, तर ज्याच्याकडे घरची मंडळी असतील व्यवस्थित, जे ह्या सगळा फार्म हँडल करू शकतात अशा व्यक्तींनी, किंवा जो स्वतः इन्व्हेस्ट करून स्वतः 24 तास लक्ष देणार असेल तर ह्या गोष्टी होऊ शकतात. आता सांगायचं काय झालं की माझं उदाहरण देतो तुम्हाला की समजा माझ्या इथे एखादा डिझीज आला, एखादा पक्षी आजारी पडलाच, तर मी काय करतो, मी सकाळी आलो, मी त्याला ट्रीटमेंट करून जातो, परत दुसऱ्या दिवशी येईन तेव्हा ते ट्रीटमेंट करणार, तोपर्यंत कधी कधी पक्षी ते मरून जातात. तर आपल्याला जर फार्मिंग करायची असेल तर आपल्याला 24 तास ह्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे, नाहीतर तुम्ही नुकसान तुमचं व्हायला जर एकदा सुरुवात झाली की भरपूर असा लॉस होतो. मग तुमचे शेड, तुमचे कॅमेरे, तुमच्या बाकीच्या गोष्टी ह्या सर्व जाग्यावरच राहतात. तर ह्यासाठी कसं आहे मित्रांनो की जर आपल्याला कुक्कुटपालन करायचं आहे तर ह्यासाठी तुम्ही जॉब न सोडताना तुम्ही काही वर्ष हे घरच्यांच्या भरोशामध्ये करा. एकदा तुम्हाला गोष्टी सेट झाल्या की तुम्ही काय करू शकता की तुम्हाला भरपूर अशी आयडिया येते आणि नंतर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. तर हा व्यवसाय ज्याला 24 तास टायमिंग देता येतो अशा लोकांनी करा, किंवा ज्यांच्याकडे प्रॉपर शेती आहे आणि शेतीला जोडधंदा म्हणून हा व्यवसायाकडे तुम्ही वळू शकता. पिल्लापासून सुरुवात करा, कोंबड्यापासून सुरुवात करा, आपण आदल्या व्हिडिओमध्ये बघितलंच, ठीक आहे. पण जर तुम्ही जॉब सोडून ह्या गोष्टीकडे वळत असाल तर 100% तुम्ही लॉस तुमचा होऊ शकतो. कारण काय होतं की तुमचा जॉब करता तुम्ही तिथे 30, 35, 40 हजार, 50 हजार, 60 हजार जे काही कमाई असेल ती तुमची डायरेक्ट झिरोवर येते. आणि कुक्कुटपालन असा व्यवसाय आहे की जर तुम्ही अंड्यापासून सुरुवात केली तर पुढचे 6 महिने, पिल्लापासून केलं तर पुढचे 5 महिने, तर ह्या पद्धतीने तुम्हाला इन्कम व्हायला सुरुवात होते. आता जर तुम्ही 500 1000 पक्षी घेतले तर ते हजारचे हजार वाचवू शकता का तुम्ही? तर नाही मित्रांनो. त्याच्यातले कोणी 500 वाचवेल तर कोणी 700 वाचवेल तर कोणी 800 वाचवेल, किंवा जर प्रॉपर माहिती असली तर 900 सुद्धा वाचतील, बरोबर आहे. आता हे सांगायचं आहे की 900 वाचले आणि तुम्ही जर सेल केले पुढच्या 5 महिन्यामध्ये तरी तुम्हाला पुन्हा नवीन पुन्हा सुरुवात करायला लागणार आहे. जर तुम्हाला सेल करायचे नसतील आणि तुम्ही तेच जर वाढवले आणि त्याच्यापासून एक प्रोडक्शन घेतलं तर तुम्हाला जवळपास 1 वर्षाच्या पुढे इन्कम यायला सुरुवात होते. तर आता तुम्ही विचार करा मित्रांनो की जर 1 वर्षापर्यंत तुम्हाला कुठल्याही पद्धतीचं इन्कम नाही आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काय करणार तुम्ही, रोज उठले खाद्य टाका, पाणी टाका, आजारी कोंबडीला वेगळं करा, पिल्लं असतील ती वेगळी करा, हे ते ह्या सगळ्या गोष्टीकडे आपला वर्ष निघून जातं. आणि ह्या पिरियडमध्ये आपण काय करतो की मार्केटिंग आपली स्टॉप असते, त्याच्यामुळं पुढच्या 1 वर्ष मार्केटिंगला जातो आणि 2 ते 3 वर्ष तुम्ही एका धंद्यामध्ये सेट झाले की तुमचा बिझनेस हा सेट होऊन जातो. पण तोपर्यंत आपला इकडे जॉब गेल्यामुळं भरपूर अशा आपल्याला गोष्टी लॉसमध्ये जात असतात. कारण काय होतं की आपल्याकडे पैसे, कारण आपल्याला सर्व खर्च असतो खाद्यावरचा, लाईट बिल, मेडिसिन आणि इतर खर्च हा आपल्याला येत असतो. आणि इन्कम काय असतं तर आपलं 1-1.5 वर्ष झिरो असतं, कारण आपण आपल्याला त्यातून विक्री केलं तर आपल्याला प्रोडक्शन येत नाही आहे. तर ह्या सर्व गोष्टी असतात. आणि ह्यासाठी मित्रांनो जर तुम्ही कुक्कुटपालन करत असाल तर जॉब सोडून अजिबात करू नका. जॉब बरोबर ह्या गोष्टी करा. म्हणजे काय होतं की तुम्हाला जर 40-50 हजार 30 हजार पगार आहे, ठीक आहे, आणि अशा वेळेस तुम्ही जरी तुम्ही कुक्कुटपालन चालू केलं घरच्यांच्या भरोशात, तिकडे थोडंसं खर्च झाला, थोडं लॉसेस झाले तरी तुम्ही त्या याच्यातून तुम्ही कव्हर करू शकता. आणि माझंही तेच आहे, इकडे जरी लॉस झाला तरी आपल्या कपड्याचं शॉप आहे, त्या शॉपमधून इकडे होतं, इकडे फायदा झाला तर तिकडे आपण त्या गोष्टी करतो, म्हणजे बॅलन्सिंग तुमची राहते ना. तर काय होतं, जॉब सोडल्यामुळं झिरो बॅलन्स आणि इकडेही प्रॉफिट झिरो, त्याच्यामुळं आपण कुक्कुटपालन एक वेळ बंद करतो आणि आपले लाखोचे शेड, लाखोचं कंपाऊंड, सर्व गोष्टी ह्या जाग्यावर राहतात आणि काडीमुळाच्या भावाने आपल्याला त्या विकाव्या लागतात किंवा मग एखाद्याला रेंटने दिलं तरी 4 ना 5 हजाराच्या रेंटने द्यावं लागतं. तर ह्या गोष्टीचा विचार करून तुम्ही आधी प्लॅनिंग करा आणि त्यानुसार कुक्कुटपालनाला सुरुवात करा. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.